कृषी क्षेत्राच्या विकासासाठी मूल्यवर्धन अत्यंत महत्त्वाचं असल्याचं सांगत शेतकऱ्यांना अधिक उत्पादन देणाऱ्या एकशे नऊ वाणांचं लोकार्पण करताना पंतप्रधानांनी मानले शास्त्रज्ञांचे आभार. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ संयुक्त राष्ट्र मुख्यालयासह इंग्लंड, कॅनडा, फिनलँडसह अनेक ठिकाणी जनमोर्चे. अवामी लीगचं सरकार जाण्यामागे अमेरिकेचा हात असल्याचा बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांचा आरोप. जम्मू काश्मीरच्या अनंतनाग आणि किश्तवाडमध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक. अनंतनागमध्ये दोन जवान शहीद. हिंडेनबर्ग रिसर्चच्या नव्या आरोपांचं सेबीचे अध्यक्ष आणि अडानी उद्योग समूहानं केलं खंडन. सर्व वित्तीय व्यवहार पारदर्शक असल्याचं केलं स्पष्ट. महायुती सरकारच्या लोकाभिमुख योजनांमुळे विरोधकांच्या चेहऱ्यावरचा रंग हरवलाय. अकोल्यातल्या रोजगार मेळाव्यात देवेंद्र फडणवीस यांचा टोला. माजी परराष्ट्र मंत्री के नटवर सिंग यांचं गुरुग्राम इथं दीर्घ आजारानं निधन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांकडून शोक व्यक्त. आणि पॅरिस ऑलिम्पिकचा आज होणार समारोप. भारताची एक रौप्य आणि पाच कांस्य पदकांची कमाई. अभिनव बिंद्रा ऑलिम्पिक ऑर्डरनं सन्मानित. नमस्कार.